लग्नाच्या दिवशी नवरीसाठी सोपे सहज घेता येतील असे ऐका उखाणे आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचं नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, रावांचं नाव घ्यायला आजच प्रारंभ केला. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने बांधली आज साता जन्माची गाठ, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. सप्तपदीची सात पावलं सात जन्मासाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, रावांचं नाव घेते आज झाले मी त्यांची अर्धांगिनी. चांदीच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचं नाव घेते सात जन्मासाठी. तिरंगी झेंड्याला अशोकचक्राची खूण, रावांचं नाव घेते डॅश डॅश यांची सून. नववधूचा साज मिरवते विणते नवी नाती, नव्या घरात पहिलं पाऊल रावांच्या हाताती. सासू सासरे माझे प्रेमळ नणंद माझी हौशी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, रावांचं नाव घेते सत्यनारायणापुढे. साडी घालते फॅशनची पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. पराक्रमाची यशोगाथा सांगते महाराष्ट्राची माती, रावांसोबत जुळली जन्मांतराची नाती. संसाररूपी पुस्तकाचे उघडले पहिले पान, रावांचं नाव घेते राखून सर्वांचा मान. संसाररूपी देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला जोडीदार. काय मैत्रिणींनो, आवडले का उखाणे? तर सांगा मग कमेंट्स करून आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.